मुख्यत्वे माझे मित्र मोहन आत्माराम गोरे यांच्या कैलासवासी पत्नी डॉक्टर शिल्पा मोहन गोरे रंगमंच हा जो बांधलेला आहे तो बांधण्यासाठी जी मोहन गोरे माझे जवळजवळ चाळीस वर्षाचे माझे मित्र आहेत. तुम्हाला जर सांगायचं झालं की तो माणूससुद्धा मुंबईमध्ये सायकलवरून पापड विकून मोठा झालेला माणूस आहे आणि आज तो करोडपती आहे. त्याच्या मुलाचं टर्नओव्हर शंभर कोटी रुपयाचं आहे. आणि हे सांगत असताना म्हणजे अगदी पंधरा दिवसापूर्वी असं ठरलं होतं की एकशे दहा टक्के मोहन गोरेला मी विमानाने घेऊन येणार, परंतु दुर्दैवाने त्यांचा जो आजारपण जे त्यांना निष्पन्न झालं, त्यांना इकडे येणं शक्य नव्हतं आणि त्यांना इकडे आणणं ह्याचं रिस्क मलाही घ्यायचं नव्हतं. त्याच्यामुळे मी म्हटलं बाबा तू थांब. तो म्हणाला की मी शरदराव परत आपण गावाला जाऊया तुमच्या आणि मी भेट देतो. ह्या रंगमंचाच्या उद्घाटन प्रसंगी इथे उपस्थित असलेले आणि रंगमंचावरती बसलेले जे सगळे माझे सहकारी आहेत त्या सगळ्यांना नाव घेतलं नाही तर मला बिलकुल झोप लागणार नाही. त्याच्यामुळे त्यांचं महत्त्व, त्यांचं क्रेडिट त्यांना द्यायलाच पाहिजे. आमचे मंचकावर उपस्थित असलेले उपाध्यक्ष सुभाष अनभवणे, कार्याध्यक्ष श्यामसुंदर मुणगेकर, सेक्रेटरी म्हणजे त्यांच्या मागे सेक्रेटरी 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 असं लावायला लागेल असं ते व्यक्तिमत्व असलेलं आमचा प्रकाश अनभवणे ते सर आहेत. तो छोट फार छोटा असल्यामुळे मी त्याला अरे तुरे करतो ह्या लोकांना. हे म्हणजे माझ्या मुलासारखे आहेत सगळे लोक, हे माझे कार्यकर्ते आहेत ना, त्याच्यामुळे माझा एकदम रुबाब असतो त्यांच्यावरती. त्याच्यानंतर आमचे उपसेक्रेटरी शरद घाडी, वडिलांची परंपरा आज तागायत जोपासणारे आमचे मंगेश माणगावकर, माझ्या कार्यकारिणीमध्ये असलेले सदस्य श्री सचिन पुदारे, उमेश टुकरोल, ॲडव्होकेट सलील गिरकर, ॲडव्होकेट गणपत मोंडे, श्री माधव झरकर, श्री श्रीपद श्रीपद झरकर, सुनील मुणगेकर, श्री दिलीप राणे, श्री विलास मोंडकर, प्रकाश माणगावकर. काही लोक इकडे उपस्थित नसतीलही पण त्यांचं नाव घेणं हे मला क्रमप्राप्त आहे. मुकेश अनभवणे, विनायक मुणगेकर, मेधा नाटेकर आणि आमचे माझ्यापेक्षाही मोठे माझे मोठे बंधू बापू मुणगेकर, जे आमच्या मंडळ स्थापन झालं त्या स्थापनेच्या वेळेला सिंहाचा वाटा असलेले ती एक व्यक्ती आपल्यासमोर आज उपस्थित आहे. त्याचप्रमाणे आम्ही जसं मुंबईला काम करतो तसं इथे ग्राम पातळीवरती काम करणारे या मंडळाचे स्थानिक अध्यक्ष अभय बापट, गणेश राणे, प्रसाद कुलकर्णी, महेश अनभवणे, बाबा झरकर आणि शेवटचं नाव घ्यायला मला अतिशय आनंद आणि अभिमान वाटतो की ज्याच्या जीवावरती आम्ही मुंबईहून उड्या मारतो की हे कर आणि ते कर आणि असं कर तसं कर म्हणून, आणि जो अतिशय मेहनतीने आणि इमानदारीने काम करून एवढं हे घेतलेलं आहे, ज्याचं क्रेडिट त्याला आपण त्याचा सत्कार करून दिलेलंच आहे, तो म्हणजे आमचा प्रदीप कोंडे. आणि आपण सर्वजण हे गावातले सन्माननीय ग्रामस्थ, आपण महिला भगिनी माझ्या, आपण सर्व इथे जण ह्या मोठ्या संख्येने उपस्थित झालात, त्याचा आनंद हा काही वेगळाच आहे माझ्या दृष्टिकोनात. मी आता इथे उभा आहे तो अशासाठी की मोंड ग्रामस्थ विकास मंडळाचा थोडा इतिहास तुम्हाला सांगणार, म्हणजे समज गैरसमज जे काय असतील ते लोकांना माहिती पडायला पाहिजे, ह्या उद्देशानेच मी फक्त हे सांगणार आहे. आणि कदाचित मी हे वाचून दाखवतो मी काय लिहून माझे जे काय मनोगत आहे. कैलासवासी ॲडव्होकेट गुरुनाथ कुळकर्णी यांच्या अविरत प्रयत्नाने एकोणीसशे एक्क्याऐंशी ब्याऐंशी साली मोंड येथे प्राथमिक आरोग्य केंद्राची मागणी शासनाने मान्य केली. त्यावेळेला मोंड ग्रामस्थ विकास मंडळाची स्थापना करण्याची कल्पना मोंडातील काही समाजसेवी समाजसेवेची जाणीव असलेल्या त्यांचं नाव आम्ही केव्हाही चुकून विसरत नाही असे आमचे कैलासवासी दिनकर शेठ माणगावकर. मी मगाशी म्हटलं तुम्हाला की त्यांची लिगसी, त्यांची परंपरा मंगेश आणि त्याचे दुसरे भाऊ दिलीप, ते ए सी पी होते मुंबईला पोलीसमध्ये, हे दोघेही भाऊ आजही अतिशय प्रेमाने आणि कमिटमेंट ज्याला म्हणतात इंग्रजीमध्ये की बांधिलकी, त्या बांधिलकीने कुठलीही मीटिंग असू दे ते दोघेजण उपस्थित असणारच. पण आज त्यांचा काही त्याच्या भावाच्या घरी वेगळा प्रोग्राम असल्यामुळे तो येऊ शकला नाही. त्याच्यानंतर डी कैलासवासी डी डी राणे, कैलासवासी नाम घाडी, कैलासवासी नामो माणगावकर, म्हणजे आपले विवेक माणगावकर आहेत ना, त्यांचे हे वडील, काय त्यांचं नाव, नाम म्हणजे नामदेव, नामदेव शेठ माणगावकर हा माणूस त्या जमान्यात जेव्हा मी जस्ट एंट्री केली होती ह्या मंडळामध्ये त्यावेळेला अतिशय रेग्युलर प्रमाणे पणे ते मीटिंगमध्ये यायचे. त्याच्यानंतर आमचे अमीर खान गिरकर, कैलासवासी हरी ढोके, आत्ता माझ्याबरोबर एवढी वर्ष काम केलं ते नागो साटम, मोहम्मद तुमचे मोठे बंधू मोहम्मद गिरकर, बापू मुणगेकर या सर्वांच्या प्रयत्नाने एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये साली मंडळाची स्थापना झाली. त्यानंतर कैलासवासी द्वारकानाथ उर्फ भाई कुलकर्णी व त्यांच्याबरोबर जे सगळे काम करत होते पंचक्रोशीमध्ये, त्यांनी मोंड ग्रामस्थ विकास मंडळाला आग्रह केला की शाळा अपुरी त्यावेळेला आपल्याला माहिती आहे की छोटीशी बांधलेली होती स्थानिक लेवलवरती आणि ती फारच अपुरी पडत होती. त्याचं कारण असं होतं की मोंड व्यतिरिक्त त्यावेळेला टेंबोली आणि वानिवडा बापर्डा इकडे हायस्कूल नव्हते, मोंडामध्येच हायस्कूल होतं. आणि जर आपल्याला सगळं आठवत असेल डॉक्टर गिरकर, तर त्यावेळेला मला वाटतं ह्या शाळेत चारशे का साडेचारशे मुलांपर्यंत संख्या होती आणि त्यावेळेला शाळेची इमारत अपुरी पडत होती. त्यावेळेला मोठ्या संख्येने अपुरी पडत असल्यामुळे इमारत बांधण्याची आमची आर्थिक स्थिती नसल्याने शाळेची इमारत इमारतीचे मालक म्हणून मोंड ग्रामस्थ विकास मंडळाने बांधून द्यावे अशी विनंती केल्यावरून ही चोवीस खोल्यांची भव्य इमारत मोंड ग्रामस्थ विकास मंडळाने बांधली.
मुंबईस्थित माझे मित्र श्री मोहन गोरे यांनी त्यांच्या पत्नी कैलासवासी प्राध्यापिका शिल्पा मोहन गोरे यांच्या स्मरणार्थ दिलेल्या देणगीतून शाळेसमोर खुल्या रंगमंचाचे बांधकाम पूर्ण झाले असून हायस्कूलमधील मुलांना सांस्कृतिक व तत्सम अन्य कार्यक्रम करण्यासाठी सोयीचे झाले आहे.